हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? मस्त आहात ना? मस्त राहावा. बाहेर मस्त पाऊस चालू आहे. मग मी घेतले ना भजेचा बेत करायला. मस्त कोबीचे भजे करणार आज. कोबी अशी बारीक बारीक मी कापून घेतली हाताने. नंतर कांदा बारीक कट केला, कोथिंबीर, मिरच्या आणि त्याच्यात तांदळाची पावडर, डाळीचं पीठ, सगळे मसाले मी त्याच्यात ॲड केले. लाल तिखट, थोडा काळा मसाला, धना पावडर, अजवाईन, हळद. खूप छान झाले होते, काय सांगू तुम्हाला. आणि त्याच्यात पाणी टाकायचं नाही अजिबात, कारण की कोबीला पाणी सुटतं. थोडे घरी कॉर्न पडले होते, त्या कॉर्न पण मी ॲड केले. ते तुम्ही एक्स्ट्रा करू पण शकतात, नाही पण करू शकत. पाणी अजिबात टाकायचं नाही, कोबीला ॲटोमॅटिक पाणी सुटतं. अद्रक लसूण पेस्ट टाकले. चमच्याने येत नव्हतं व्यवस्थित मिक्स करता, मग हाताने मिक्स केलं. हाताची अशी आग झाली सांगू, पण तरी खायचं म्हटलं तर कुठेतरी माणसाला सॅक्रिफाईस करावंच लागेल. आणि घेतले की नाही राव तळायला गरम गरम मस्त तळून झाले. थोडे खरपूस भाजायचे. टाकताना थोडं गॅप टाकून वेगवेगळे करा, नाही तर एकमेकांना चिटकून जाईल. आणि नंतर काढले हळूहळू हळूहळू त्याला थोडंसं आधी मंद आचेवर हे करून घेतलं, मग हाय फ्लेममध्ये त्याला थोडंसं तळून घेतलं. बघा, हे झाले माझे खुसखुशीत मस्त असे कोबीचे भजे. नक्की तुम्ही घरी ट्राय करा. नक्की पाऊस पडत असेल तर घरी कोबीचे भजे करून बघा. धन्यवाद.